आज आपण डॉक्टर हेलन केलर यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत आणि या दिनाचे औचित्य साधून आपण आपल्या शाळेतील दहावीत यशस्वीपणे पार केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ करण्याचे आयोजिले आहे. सगळ्यात महत्त्वाची आपण लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे माणसे दोन प्रकारची असतात. एक शारीरिक अपंगत्व असलेली आणि दुसरी मानसिक अपंगत्व असलेली. या जगात शारीरिक अपंगत्वापेक्षा मानसिक अपंगत्व असलेली माणसे जास्त प्रमाणात आहेत, हे आपल्या लक्षात येईल. कसे ते आपण पाहूया. एक लक्षात घ्या, आपल्याला शारीरिक रोग पटकन कळतो, पण मानसिक रोग मात्र कळत नाही. आणि मानसिक रोग झालाच तर ती एकतर बाहेरची बाधा ठरते किंवा देवी अंगात येणे ठरते. आणि दुसरी गोष्ट, जी सामान्य माणसे असतात त्यांना असे वाटते की हा जो सगळा प्रकार घडतो आहे हा आपण धार्मिक कर्मकांड नीट न केल्यामुळे, कुळाचार नीट न केल्यामुळे, तेव्हा ते धार्मिक कर्मकांडाच्या मागे लागतात. असे हे सगळे मानसिक रोगी असतात हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जगातील बहुसंख्य मंडळी ही अशा प्रकारे अंधश्रद्धेने ग्रासलेली असतात. खरे तर मानस मानसिक रोग्यांना म्हणजेच ह्या मनोरुग्णांना मानसोपचाराची गरज असते हे आपण लक्षातच घेत नाही. मग आपण बरेचदा गंडे दोरे, अंगारे धुपारे, बाबा बुवा यांच्या नादी लागतो आणि पैशाची आणि माणसाची नासाडी करतो, कारण ते बाबाबुवा त्या मनोरुग्णावर अत्यंतिक असे अत्याचार करत असतात आणि ते अत्याचार आपण निमूटपणे पाहत असतो. अशा प्रकारे देवाधर्माच्या नावाखाली चाललेल्या अनेक गैरघटना आपल्याला दिसत असतात. ह्या सगळ्या प्रकारच्या लोकांना आपण मानसिक रोगी म्हणू शकतो. त्या उलट जी माणसे शारीरिक अपंगत्वाचा स्वीकार करून ती आहे ती परिस्थिती लक्षात घेत त्या परिस्थितीवर मात करण्याचा दुर्दम्य आशावाद दाखवतात, तीच माणसे त्यांच्या आत्मविश्वासाच्या बळावर यशाची शिखरे पार करू शकतात, हे आपल्याला डॉक्टर हेलन केलर यांच्या चरित्रावरून लक्षात येते. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आपल्या शाळेतील हे दहावीचे यशस्वी विद्यार्थी नुसती दहावीच नाही तर यापुढचीही अनेक शैक्षणिक पातळीवरील यशाची शिखरे पार करतील हा आशावाद मी बाळगतो आणि त्यांचं अभिनंदन करून माझे हे बोलणे थांबवतो.